आपण पाहताय महाधुरळा.
नमस्कार, गुरुबाळ माळी महाधुरळा यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं मनापासून स्वागत. आता सगळीकडं चर्चा सुरू आहे ती विधानसभा निवडणुकीची, कारण अधिवेशन सुरू झाल्यानंतर ज्या पद्धतीनं घोषणांचा पाऊस पडला त्यामुळे एक स्पष्ट झालं की ही निवडणूक आता 2-3 महिन्यात कोणत्याही क्षणी जाहीर होऊ शकते. त्यामुळं सगळीकडं आता या निवडणुकीत उमेदवार कोण असणार, तिकीट कोणाला मिळणार, बंडखोरी कोण करणार याची चर्चा आता सुरू झालेली आहे. या पार्श्वभूमीवर आपण कोल्हापूर जिल्ह्यातील काही विधानसभा मतदारसंघाचा आढावा गेल्या 2 आठवड्यापासून घेत आहोत. आज आपण चर्चा करणार आहोत चंदगड विधानसभा मतदारसंघासंदर्भात. या विधानसभा मतदारसंघात महायुती आणि महाआघाडी या दोन्हीमध्ये बंडखोरी होण्याची शक्यता जास्त आहे. त्यामुळं महायुती बंडखोरी टाळणार की महाविकास आघाडी यावरच या विधानसभेचा निकाल अवलंबून राहणार आहे. कारण इथं इच्छुकांची गर्दी प्रचंड आहे, प्रत्येकाला तिकीट हवं आहे आणि ज्यांना तिकीट मिळणार नाही ते मैदानातून बाहेर जातील असं वाटत नाही, कारण प्रत्येकाला लढायचं आहे, प्रत्येकाला आमदार व्हायचं आहे. आमदार व्हायचे ज्यांना स्वप्न आहेत त्यांची संख्या इथं फार मोठी आहे. जे विद्यमान आमदार राजेश पाटील हे पुन्हा मैदानात असतील, त्यांच्या विरोधात लढलेले भाजपचे शिवाजी पाटील हे पण निश्चितपणे मैदानात असतील. पण या दोघांपैकी उमेदवारी कोणाला मिळणार यावर बरंच काही अवलंबून आहे. याशिवाय नंदाताई बाभुळकर ज्या शरद पवार गटाच्या राष्ट्रवादीच्या आहेत, विनायक आप्पी पाटील यांनी नुकताच काँग्रेसमध्ये प्रवेश केला आहे, त्यामुळे महाविकास आघाडीच्या वतीनं त्यांना उमेदवारी हवी आहे. सुनील शिंत्रे जे शिवसेना ठाकरे गटाचे आहेत त्यांनाही या विधानसभेची उमेदवारी हवी आहे. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे अमर चव्हाण आहेत. याशिवाय राजेंद्र गड्ड्यानवार जे स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे आहेत, बळीराजा संघटनेचे नितीन पाटील आहेत, मनसेचे नागेश चौगले आहेत, शिवसेना शिंदे गटाचे अनिरुद्ध रेडेकर, गंगाधर होसकोटी याशिवाय अनेक जण या निवडणुकीत लढण्यासाठी इच्छुक आहेत. त्यामध्ये काही ठळक नावे घेता येतील, म्हणजे माजी मंत्री भरमू सुब्राव पाटील, संग्राम कुपेकर, गोपाळराव पाटील, म्हणजे एकूण नावं बघता किमान 10 ते 12 जण या विधानसभेसाठी इच्छुक आहेत. इच्छुकांची संख्या जास्त असली तरी यातील तिकीट कोणाला मिळणार आणि बंडखोरी कोण करणार याला अधिक महत्त्व आहे. म्हणजे महायुतीमध्येही तीच अवस्था आहे जशी महाविकास आघाडीची आहे, कारण दोन्हीकडून इच्छुकांची संख्या मोठी आहे.
आपण महायुतीचं थोडंसं विचार करूया. महायुतीमध्ये दोन प्रबळ दावेदार आहेत. त्यामध्ये एक राजेश पाटील जे अजित पवार गटाचे विद्यमान आमदार आहेत, त्यांना तिकीट हवं आहे. याशिवाय गेल्यावेळी अपक्ष लढलेले भाजपचे शिवाजी पाटील यांनी ज्या ताकदीनं गेल्यावेळी निवडणूक लढवली ते पाहता ते पुन्हा भाजपच्या वतीनं तिकीट मागणार यात शंका नाही. पण महायुतीच्या एकूण जागा वाटपात ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला जाईल आणि राजेश पाटील यांना तिकीट मिळण्याची दाट शक्यता आहे. पण युती तोपर्यंत टिकली तर, नाही टिकली तर शिवाजी पाटील हे अपक्ष म्हणून लढतीलच किंवा भाजपचे सुद्धा उमेदवार होऊ शकतील. म्हणजे दोन तुल्यबळ उमेदवारात ही महायुतीमध्ये लढत होईल. याशिवाय संग्राम कुपेकर जे भाजपमध्ये आता गेलेले आहेत त्यांचीही या मतदारसंघात मागणी आहे की मला तिकीट मिळावं. त्यामुळे महायुतीचं तिकीट वाटप होत असताना भरमू सोबराव पाटील, राजेश पाटील, शिवाजी पाटील आणि संग्राम कुपेकर असे एकापेक्षा एक दिग्गज नेते या स्पर्धेत असतील. महाविकास आघाडीची अवस्था यापेक्षा वेगळी नाही. तिथं नंदाताई बाभुळकर आता मोठ्या प्रमाणात सक्रिय झालेले आहेत. याशिवाय सुनील शिंत्रे सक्रिय आहेत. विनायक आप्पी पाटील ज्यांनी काँग्रेसमध्ये प्रवेश केला आणि त्यांनी आपली ताकद दाखवली, गोपाळ पाटील आहेत. यांच्या संख्या वाढत असताना ती का वाढली याचा आपण विचार केला तर लोकसभेच्या निकालाचा आपल्याला त्याला संदर्भ आहे. लोकसभा निवडणुकीत चंदगडनं भरभरून महाविकास आघाडीला अर्थात शाहू महाराजांना पाठिंबा दिला. यामुळं या मतदारसंघात मोठ्या प्रमाणात मताधिक्य शाहू महाराजांना मिळालं. यामुळे एक आत्मविश्वास महाविकास आघाडीच्या नेत्यामध्ये तयार झालेला आहे. आपल्याला जर महाविकास आघाडीचं तिकीट मिळालं तर आपण सहज आमदार होऊ शकतो असं एकूण या नेत्यांना वाटू लागल्यामुळं महाविकास आघाडीकडे सुद्धा इच्छुकांची संख्या वाढलेली आहे. प्रत्येकाला महाविकास आघाडीचं तिकीट हवं. आता हे तिकीट ठरवण्याचा अधिकार स्थानिक पातळीवर सतेज पाटील यांना मोठ्या प्रमाणात आहे. त्यामुळे सतेज पाटील यांच्या पुढे सगळ्यात मोठा प्रश्न आहे, तिकीट कोणाला द्यायचं आणि ज्यांना तिकीट देईल त्याच्या पाठीशी इतर आणि राहायचं कसं, हा मोठा प्रश्न सतेज पाटलांना आहे. त्यांचं कौशल्य या इथं पणाला लागणार आहे. म्हणजे गोपाळ पाटील असू दे किंवा नंदाताई बाभुळकर असू दे किंवा विनायक आप्पी पाटील, हे सगळे स्पर्धक आहेत. यांचे सगळ्यांचे मोठे मोठे गट आहेत. म्हणजे एका गटाला तिकीट दिल्यानंतर दुसरा गट नाराज होऊ नये, बंडखोरी करू नये याची काळजी घ्यायला हवी. तशी बंडखोरी झाली तर मग त्याचा तोटा महाविकास आघाडीला जसा होणार आहे तसा महायुतीला पण होणार आहे. यामुळं तिकीट देण्याचं एक मोठं कौशल्य जसं महायुतीसमोर आहे तसं महाविकास आघाडीसमोर सुद्धा निश्चितपणे आहे. मध्यंतरी शाहू महाराजांच्या विजयानंतर एक चंदगडला बैठक झाली. या बैठकीत नंदाताई बाभुळकर, आणि अप्पी पाटील हे दोघं तिघं उपस्थित होते आणि सगळ्यांनी असा निर्णय घेतलाय की ज्याला उमेदवारी मिळेल त्याच्या पाठीशी ठामपणे आम्ही उभे राहू. पण हे शेवटच्या क्षणापर्यंत हा निर्णय टिकणार का हे अतिशय महत्त्वाचं आहे, कारण प्रत्येकाला इथं आमदार व्हायचं आहे. यामुळे चंदगड मतदारसंघात उमेदवारी कोणाला मिळणार आणि बंडखोरी कोण करणार हा अतिशय महत्त्वाचा आहे. जो प्रश्न महायुतीला आहे तसा महाविकास आघाडीला पण आहे. म्हणजे जर आघाडीत बिघाडी झाली तर त्याचा फटका निश्चितपणे बसणार आहे, तसं महायुतीत जर बिघाडी झाली तर त्याचाही फटका महायुतीला बसणार आहे. यामुळं सगळ्यात मोठा या चंदगड मतदारसंघात एक मोठा प्रश्न आहे तो कोणत्याही परिस्थितीत आघाडीत बिघाडी होऊ न देणं आणि महायुतीत बंडखोरी होऊ न देणं. पण आजच्या घडीला हे शक्य नाही, कारण सगळ्यांनी 5 वर्षे मोठ्या प्रमाणात तयारी केलेली आहे. इथं कुणी थांबायला तयार नाही, कारण आता थांबलं तर 5 वर्षे पुन्हा थांबावं लागणार आहे. आता गोपाळ पाटील आणि भरमूसुब्राव पाटील यांची कदाचित शेवटची ही निवडणूक असेल, त्यांचं वय आणि हे बघता, त्यामुळे त्यांनाही आग्रह असेल की आम्हाला तिकीट मिळावं. पण एकूण त्यांची ताकद बघता त्यांना तिकीट मिळेल याची शक्यता आत्ता दिसत नाही. पण कोणत्याही क्षणी राजकारणात काही होऊ शकतं. अशोक चराटी, रमेश रेडेकर असे काही जण ही इच्छुक आहेत, त्यांनी काही प्रमाणात आपला उमेदवारीचा घोडा पुढे ढकलायला सुरुवात केली आहे. एकास एक लढत व्हावी, म्हणजे महाविकास आघाडीचा एक आणि महायुतीचा एक, अशी एकास एक लढत व्हावी अशी दोन्हीकडची इच्छा असेल, पण या क्षणी ते शक्य नाही, कारण बंडखोरांची संख्या जास्त आहे. या मतदारसंघात तसे प्रश्न फार आहेत नक्की, पण त्याच्याविषयी विधानसभा किंवा लोकसभा निवडणूक चर्चा फारशी होत नाही. त्यामुळे ही निवडणूक प्रश्नावर कधीच होत नाही, ती होते गटावर. लोकांच्या अपेक्षा भरपूर आहेत, पण त्या अपेक्षा फारशा पूर्ण होत नाहीत. त्यामुळं फार काय निवडणुकीच्या काळात हे पाहिजे ते पाहिजे अशी विभागणी इथं किंवा मागणी होत नाही. यामुळं चंदगडच्या या एकूण मतदारसंघात प्रश्नांची चर्चा कमी आणि राजकारणाचीच जास्त असते. कुपेकर गट इथं एकदम भक्कम आहे. गेल्या वेळी त्यांनी तिकीट नाकारलं, त्यामुळे राजेश पाटलांना लॉटरी लागली. यावेळी मात्र नंदाताई बाबुळकर यांनी तशी मागणी केली, त्यामुळे कुपेकर गटाला महत्त्व आलेलं आहे. संग्राम कुपेकर हे भाजपमध्ये गेल्यामुळं कुपेकर गटाची विभागणी झाली, तरीही कुपेकर गट इथं भक्कम असल्यामुळं महाविकास आघाडी तिकीट देत असताना कुपेकर गटाचा कदाचित विचार करेल. पण अप्पी पाटील यांनी ज्या पद्धतीनं ताकद लावलेली आहे किंवा निवडणूक जिंकण्याचं तंत्र त्यांच्याकडं अवगत आहे, त्यामुळे त्यांनाही महत्त्व दिलं जाईल. एकूणच हे होत असताना सगळ्यात महत्त्वाचं आव्हान आहे ते महाविकास आघाडीसमोर की यातील एका कोणाला तरी उमेदवारी दिल्यानंतर बाकीचे 2-3 जे घटक आहेत त्यांनी सोबत राहावं. तीच अवस्था महायुतीची आहे. तिथं फारशी स्पर्धा नसली तरी आता दोघात मूळ स्पर्धा आहे ती शिवाजी पाटील आणि राजेश पाटील. नैसर्गिक नियमानुसार राजेश पाटलांना उमेदवारी मिळण्याची शक्यता आहे, पण शिवाजी पाटील थांबतील असं वाटत नाही. यामुळं महाविकास आघाडी काय करणार, महायुती काय करणार हे सगळं आता या महिनाभरात निश्चित होईल. पण एकूणच चंदगड विधानसभा मतदारसंघ हा बंडखोरी होणार का किंवा होणार नाही यावरच निकाल अवलंबून राहणार आहे. ही बंडखोरी टाळण्यासाठी नेत्यांचा मोठ्या प्रमाणात कस लागणार आहे. म्हणजे राज्य पातळीवरच्या नेत्यापासून ते स्थानिक पातळीवरच्या नेत्यापर्यंत सगळ्यांचा कस लागणार आहे. उद्धव ठाकरे आणि शरद पवार यांचा जो काय सहानुभूतीचा करिश्मा होता तो विधानसभा निवडणुकीत दिसलेला आहे, तो लोकसभा निवडणुकीत दिसलेला आहे. त्यामुळे पुन्हा तो विधानसभा निवडणुकीत दिसण्याची शक्यता असल्यामुळं सध्या महाविकास आघाडीला एकूण हवा या मतदारसंघात तयार झालेली आहे. पण महायुतीची जे काय उमेदवार आहेत ते पण तगडे आहेत. यामुळे ही निवडणूक नेमकी एका चुरशीच्या टप्प्यावर पोहोचणार आहे. पण हे पोहोचत असताना बंडखोरी टाळणार कोण यावरच निवडणुकीचा निकाल लागण्याची शक्यता आहे. आपल्याला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि फॉरवर्ड करायला विसरू नका. धन्यवाद.